कागल तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून एकूण 2,17,000 रुपयांची हानी झाल्याची प्राथमिक माहिती तहसीलदार कार्यालयानं दिली आहे. यामध्ये 9 घरांची पडझड झाली असून शेतीचंही मोठं नुकसान झालंय. तलाठ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामे केले असून त्याचे अहवाल कागल तहसीलदार कार्यालयाकडे सादर करण्यात आले आहेत. कागल तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून एकूण 2,17,000 रुपयांची हानी झाल्याची प्राथमिक माहिती तहसीलदार कार्यालयानं दिली आहे. घरांच्या पडझडीचं झालेलं नुकसान मुंगळी, व्हन्नूर, कापशीपैकी कोल्हेवाडी, सोनगे या गावांमध्ये एकूण 2,17,000 रुपयांचं नुकसान झालंय. घरांच्या नुकसानीसोबतच शेतीचंही मोठं नुकसान झालंय. पीक पुन्हा उगवून आलं असलं तरी त्याचाही पंचनामा तलाठ्यांनी केलाय. या व्यतिरिक्त कागल तालुक्यातील अवचितवाडीत केळीच्या बागेचंही अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालंय. या नुकसानीमुळे बाधित शेतकऱ्यांना आणि कुटुंबियांना तातडीनं मदत मिळावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. महसूल विभागाकडून पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण झाली असून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी शेतकऱ्यातून मागणी होतीये.